हिरवं हिरवं गवत आहे हो.
हिरवे हिरवे गावात आता काय करती ग जानू माझी ग?
बघती बघती हिरवा हिरवा आहे, कुठे सेल्फी काढायला येईल, कुठे रील काढायला येईल म्हणून बघती.
नाच की. हा.
काय जावा तिथं तुम्हाला काय दिसतंय इकडे गेलेलं? जेवण आणून वाढले इथं जेवायला.
जेवायची जागा आहे का ही?
मग हम्म, मग कशाला मग बडबडताव?
काय तर बोलती उगाच. बरं, तू तू आज इकडे कशाला आली सांग मला.
कसं हिरवगार आहे ना वातावरण. इथं सेल्फी काढायला आली, रील काढायला आली.
हा, असं आहे होय.
हम्म.
No, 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 no.
बरं झालं की मग. अगं हं?
ते मग अशी कुठलं गाणं म्हणलं हो? गाणं
गाणं वय, एक लाजरान सजरा मुकडा चंद्रवाणी फुल्ला ग, राजा मदन दिसतोय कसा ग, जीव माझा भुलला ग.
हं?
नको राणी नको लाजू, लाज मध्ये नको भिजू, इथं नको तिथं जाऊ, घराच्या छतावर बसू.
तुम्ही नाही, मी नाही बाई येत.
चल.
मोडला म्हणजे मी कायमच्या आदवा कमी होईल.
हा तर
मी नाही बाई घराच्या छतावर येणार, तुम्ही जा.
असं गाणं असतं.
तुम्ही काय घराच्या छतावर जाऊन उगवलेलं गवत काढायला जाणार आहे काय त्या माळ्यावर?
बघवलेलं गवत नाही, शेजारीने बघायला मिळते ना मला तिथं.
वा काय बाया माणूस आहे, तिचा नवरा धोपतल तुम्हाला कसला आगाऊपणा केला.
कशाला आगावपणा करायचंय, काय म्हणतोय मला?
प्रत्येक व्हिडिओत शेजारी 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 म्हणून
मग काय करू, करमत नाही ग मला. हा.
जावा शेजारीकडे, मी बसती इथं. जावा लवकर, चार जावा.
तुला घेऊन जाणार आहे मी, तुला घेऊन जाणार आहे.
नाही, मी इथंच बसणार.
चल की आपण दोघं बसू वरी छतावर, टेरेसवर बसू.
नको त्याच्यावर बसा, नाही त्या ह्याच्यावर बसा, पाण्याच्या पिच पाण्याची टाकी का जाऊन बसा ना, मला काय नाही फरक.
हा.
नाही डोंगरावर जाऊन बसा, तिला घेऊन जावा.
नको बाबा एकटे, तू बी सोबत पाहिजे ना, म्हणजे लोकांना काय वाटत नाही.
नाही नाही, आता शेजारीन म्हणला ना, आता तिलाच घेऊन जायचं, काय नसते मी येत.
नको बाबा, चल की अगं.
नो नो नेवर निडन.
हा, कुठल्या इंग्लिश शाळेत होती तू?
कुठल्या होती म्हणजे?
नो नेवर निडंट.
हा
नो नेवर नेवरच असतं.
हे बसा, नेवर नेवर नसतं, नो नेवर निडन. शिकला होता का काय?
नाही, मागं गोट्या खेळत होतो सर शिकवताना.
हा खेळतच असणार आहे. मसर चार घेऊन द्याय पाहिजे तुम्हाला
हम्म.
हिंडायला.
मसरासोबत मी हिंडू का हे मसरांना माझ्यासोबत हिंडू?
पुन्हा संग बी हिंडा,
हा.
मसरा संग हिंडा, रेड्या संग हिंडा, वळू संग हिंडा, कस पण हिंडा.
<laughs> तुझ्या आईला हिच्या. काय बी बोलायला लागली आजकाल, मला मसराची उपमा द्यायला लागली. हम्म?
क्या हुआ?
काय नाही.
क्या मौसम
आया है पूरब से मस्तानी कुरवाई सभी. पुढं काय ग?
माहित नाही
गीत गाए नदिया लहरो में है सरगम.
मला. अर्धच गाणं येते, एकच गाणं येते आणि ती बी एकच वाक्य येते, तीच की आत्ताच फुलसा चेहरा तेरा.
कुठलं कुठलं येतंय? असं आहे होय. तुला ही नाही ती गाणी चांगली वाटणार, तुला ही लय आवडतं गाणं.
कुठलं
पाखरानं आजाद केलं तुला, उठते सुटतीच गाणं म्हणती कवा बघल तवा.
अ, पाखरा आझाद केलं तुला सारखं तुला शेजारणीचं ध्यान होते म्हणून आजच करते ना.
नको बाया, शेजारी काय रोज भाकरी घालणार आहे बाई?
हम्म. भाकऱ्या ठोकल, कालवण करल आणि तुम्हाला चटणी घालल, खरडा घालल, सगळं घालल.
मागणं धूर काढेल म्हणावं तुमचा, है ना? मग काय होईल?
काय बाया पांचट बोलता हो,
तिखट जाळ खाल्ल्यावर काय होईल माणसाच्या? धूर निघाल नाही तर काय हे होईल काय?
किती पांचट बोलता हो.
मग काय
काय बाया सोडूनच दिल्या नवऱ्यानं माझ्या.
धरली का होती मी?
मग काय तर.
निर्लज्जम सदा सुखी आहे मी, माहीत आहे का?
नाही बाय, मी तसलं काय म्हणणार, ती शेजारीने तुम्हाला म्हणत होती अहो तिचा नवरा लय पांचट बोलतो.
काय म्हणली?
हो हो जा नका तिच्याकडं.
थांब, तिची केसच ओढतो, केसच ओढतो जाऊन तिची.
हा आणि म्हणला म्हणली
हम्म. हम्म. काय म्हणली?
आणि म्हणली तुझा नवरा माझ्याकडे बघून डोळा मारतो
तिच्याकडे बघून अशी काय रूपवान अप्सरा गेली.
म्हणली बाया. तो शेजारच्या बायाला सांगतो ते तुमच्या चाड्या जाऊ नका तिच्याकडं.
तिला काय सोन्याची. तू बरं झालं माझं कान उघडलं.
हम्म.
तिला घरी जाऊन दाखवतो कसं असतं ते. आता चल घरी आपण जाऊ. ह्या आईला मला अशी म्हणते काय, हा हिचं काय बी दूध आणायचं, पाणी आणायचं, ताक आणायचं, दही आणायचं, सगळी कामं करायची, मला बोलती काय ग टवळी ती.
चला केसाला मेहंदी लावून देता हो.
नाही बाय, तसलं करत नाही. मेहंदी लावायला काय मी काय नावे आहे बाई? हा काहीतरी बोलती. मेहंदी लावू नाही. चल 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 आपण बघू तिच्याकडे.
चला.